कौलारी माडी काचाच्या पायऱ्या, आरसं लावा त्याला, हजाराची पैठण मला, 500चा मंदिर त्यांना, मलमली सदरा मुंबईनं पार्सल केला, नक्कीच्या धोत्राचा चाटी गेला, जरीच्या चोळ्याला इसार दिला, मनी डोरलं कारलं, वरण सुवर्णाचा सर, पायात साखळ्या गजीभार, हिरवद्या कोयऱ्यावर काढते मार, नटीचं सोनं गुलजर, शिणगार केला रंगमहाल, नजर गेली शेरताटी, चंद्रभागाच्या काठी, असा आनंद झाला आनंदी फार, पदरानं वारा घालती गार, रोप कुसंदीचं, किसना शेजारी राधा बस, जन म्हणे ईश्वर पार्वती, लावा चंदन ज्योती, खाली त्याल वर पाणी, राका म्हणे ध्यानी तुरी, आईबापाने शाळा केली पुरी, ती शिकलं सातवी, मी शिकली चौथी, सातवीला सुख, चौथीला दुःख, गाव माझं खेडं, सून झालं येडं, काळवातनीचा महाल इशी पुढं. ती टिकला वराडा, वराडांना बाजूबंद, बाजूबंदाचं पिवळं पंचरंगी सूत, ती टाकलं खर्ची, निघून गेलं बारशी, बारशीनं आणली गादी छत्रंगी, गादी इंका जिंकार, पराड्याचा सुतार कारागिरी फार, तर घेतला चंद्रहार, गुपाय लागलं तीन वार, ती टाकलं घरा, निघून गेलं शहरा, शहरात केली करकमला तार, तत्त झाला गोळीबार, कंबरपाटा काढायला लागला सव्वा पार, तिथनं निघाली स्वारी, गेली मुंबई शहरी, मुंबई शहरात घेतली राळ रकडी, सर्जाची नथ वाकडी, तत घेतली साडी पैठण, साडी पैठणीचा जरीकाठ, हैदराबादच्या स्टेशनाला मडबिनीचा थाट, मडबिनीच्या बंगल्याला सोन्याचं कापेट, काढलं कलकटचं तिकीट, कलकट गाव मोठं, तिथं घेतलं झुबं गाठं, झुब्या गाठ्याला मोती दाट, धरली पंढरीची वाट, आली पंढरी मुकामी, 600चं घेतलं घोडं, 500चं केलं तोडं, इटलाला घातलं पाच येड. तिथनं निघाली स्वारी, गेली सोलापूर शहरी, तिथं घेतली सोन्याची सरी, सारा झाला बाजार, रुपये पडलं 300,000. ह्याची गणता कोणी केली? सोलापूरच्या सराफाने. भाड्यानं केली मोटर, आणून सोडलं दारी, शिंगारल्या नाना परी, पंचआरती केली. इतकी बी पतीनी खटाटोप केली, पर साजाच्या डोरल्याची नाही कडन आली.